मुख्याधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर विस्थापित व्यापाऱ्यांचे आमरण उपोषण स्थगित. विस्थापितांचे पुनर्वसन झाले पाहिजे, त्यांना तात्पुरत्या स्वरूपात पोट भरण्यासाठी 5 फुटाची जागा मिळाली पाहिजे. श्रीरामपूर शहरात नगरपालिकेने अतिक्रमणाची मर्यादा ठरवून बाँड्री करून दिली पाहिजे. या मागणीसाठी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळा या ठिकाणी गेली 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत धरणे आंदोलन चालू होते. त्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे धरणे आंदोलनाचे स्वरूप 21 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करण्यात आले. त्या आमरण उपोषणास विस्थापित झालेले 40 व्यापारी सामूहिक आमरण उपोषणास बसले होते. आंदोलनाला 16व्या दिवशी यश आले. आमरण उपोषण करत असताना 3 व्यापाऱ्यांची तब्येत खालावली होती. एका पेशंटला हृदयरोगतज्ञ डॉक्टर दिलीप शिरसाट यांच्या दवाखान्यामध्ये अतिदक्षता विभागात दाखल केले होते. बाकीचे दोघे उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर येथे दाखल करून सलाईन लावून औषधोपचार करून त्यांना सोडून देण्यात आले होते. बाकीच्या उपोषणकर्त्यांची तब्येत जास्त खालावत चालल्यामुळे प्रशासनाने दखल घेऊन नगरपालिकेने पुनर्वसन करण्यासाठी श्रीरामपूर शहरातील सरकारी जागेचे नगरपालिकेकडे हस्तांतरण करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे प्रस्ताव पाठवले असून ते प्रस्ताव मंजूर झाल्यास लगेच त्या जागेवर श्रीरामपूर नगरपालिका मोठे व्यापारी संकुल बांधून विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेच्या नियमाप्रमाणे पुनर्वसन करण्यात येईल, असे लेखी आश्वासन श्रीरामपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाषदादा त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय यांना पत्र दिले. त्यावेळी श्रीरामपूर नगरपालिकेचे श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. तसेच लोणी येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जनता दरबार या ठिकाणी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे शिष्टमंडळ लोणी या ठिकाणी भेटले असता त्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिष्टमंडळाला सांगितले की श्रीरामपुरातील विस्थापितांचे पुनर्वसन करण्यासाठी श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप साहेब यांना शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यासाठी आदेश केले आहेत. त्यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. लवकरच शासनाकडून नगरपालिकेकडे जागा वर्ग झाल्यावर श्रीरामपुरातील व्यापाऱ्यांचे युद्ध पातळीवरचे पुनर्वसन होणार आहे. त्यामुळे विस्थापित व्यापारी आमरण उपोषणात बसले आहे. ते उपोषण सोडून 2 दिवसांनी पुन्हा माझ्याकडे या, मी त्या संदर्भात सविस्तर बोलेल, असेही शिष्टमंडळाला राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे. त्यामुळे श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या हस्ते व भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाषदादा त्रिभुवन तसेच मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय हे प्रमुख उपस्थित विस्थापित उपोषणकर्त्यांना ऊसाचा रस देऊन आमरण उपोषण सोडण्यात आले. यावेळी ऋषी अग्रवाल, फयाज पठाण, किशोर ओझा, राकेश थोरात, विशाल साबद्रा, संजय छाजेड, राजू बात्रा, शांतीलाल पोरवाल, असुद्दीन अत्तार, जयसिंग देवकाते, बिलाल अत्तार, श्याम श्रीवास्तव, शब्बीर मनियार, बॉबी सहानी, कैलास बाविस्कर, आदिनाथ सुपेकर, गौस तांबोळी, मज्जिद मेनन, सद्दाम मलिक, सुमन थोरात, इस्माईल मेनन, सूर्यकांत बारसकर, प्रदीप निकम, श्रीराम निकुंभ, इम्रान अत्तार, गणेश कुवर, असर सय्यद, बेबी पालकर, तरन्नुम अत्तार, लक्ष्मी कुवर, कल्पना नरोडे आदी व्यापारी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.